नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहता तळेगाव टाइम्स न्यूज. आता आपण गोडूंब्रे या ठिकाणी आहोत. काल एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेबाराच्या सुमारास या ठिकाणी युनिट पाचचे पोलीस पेट्रोलिंग करत असताना प्रशांत सोनवणे साहेब यांना या ठिकाणी एक महिला मला वाचवा मला वाचवा अशी आवाज देताना ऐकू आली. त्यांनी घटनेचे गांभीर्य पाहता अनेक ठिकाणी सध्या मावळ भागात पाऊस पडतोय, भर पाऊस पडत असताना त्यांनी काहीतरी अघटित होऊ शकते या अनुषंगाने वन्यजीव रक्षक मावळ संस्था टीमचे जे संस्थापक अध्यक्ष निलेश गराडे यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की या ठिकाणी आम्हाला काही मदतीची गरज आहे, कदाचित नदीमध्ये एखादा व्यक्ती अडकलेला असू शकतो. आणि त्यावेळेस निलेश गराडे यांनी ताबडतोब त्यांची काही टीम आहे त्यांना त्या ठिकाणी पाठवले. जे उपस्थित जवळपासचे जे काही सभासद होते त्या ठिकाणी पोहोचले आणि त्या जी महिला जी अडकलेली होती त्या महिलेला त्यांनी साधारण पंधरा ते वीस मिनिटात अतिशय जीवाच्या जोखमीने तिथं जाऊन पाण्यातून त्या महिलेला बाहेर काढलेले. आपल्यासोबत आता तेच सभासद आहे जे रात्री साडेबारा ते एकच्या सुमारास या ठिकाणी वाहत्या पाण्यामध्ये काम करत होते. आपण त्यांच्याकडे नक्की जाणून घेणार आहोत की नक्की त्यांनी कार्य कसं केलं. सर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आता काल रात्री ही घटना आपण स्वतः अनुभवलेली आहे, स्वतः आपण त्या बाईचा जीव वाचवलाय, एक जीव वाचवलाय आणि स्वतः म्हणजे स्वतः आपण एक रिस्क सुद्धा घेतली होती की बाबा एवढं वाहतं पाणी, एवढं पाणी वाहतंय, नक्की कसं घटना घडली आणि कसं वाचवलं आपण त्यांना?
नमस्कार, मी विनय सावंत, वन्यजीव रक्षक संस्थेचा सदस्य. मला संस्थेचे आपले अध्यक्ष आहेत, संस्थापक निलेश भाऊंचा मला फोन आला रात्री बारा वाजून काहीतरी तीस किंवा चाळीस असा या दरम्यान त्यांचा मला फोन आला. मला ते म्हणले की तुमच्या पुलावर जा, तिथं कोणाचा तरी आवाज येतोय मग की मला वाचवा मला वाचवा. त्या अनुषंगाने मी माझ्याकडे जे मटेरियल होतं ते मटेरियल मी घेतलं, गाडीत टाकलं आणि आलो. तर इथे येत असताना मला सोनवणे साहेबांचा पण फोन आला की तुम्ही लवकरात लवकर पोचा. <clears throat> मी त्यानंतर मी इथं पुलावर आल्यानंतर मला सुद्धा इथं आवाज आला तो की वाचवा वाचवा, पण इथं आल्यानंतर तो आवाज नक्की कुठून येतोय हे आम्हाला शोधायलाच एक दहा पंधरा हा पाण्याचा प्रवाह सुद्धा जास्त होता आणि तो आवाज आम्हाला शोधायला सुद्धा आहे ना, ती बाई तिकडनं ओरडत होती, तो आवाज पलीकडच्या साईडला जात होता.
कारण पाण्याचा प्रवाह सुद्धा जास्त आहे.
त्यामुळे आम्ही पण
समोर आपण पाहू शकतो व्हिडिओ माध्यमात, समजा समोर जे झाड दिसतंय त्या झाडापाशी साधारण ती महिला अडकलेली होती. आता पाण्याचा प्रवाह जर पाहिला आपण तेवढ्या स्पीडमध्ये पाणी आहे की म्हणजे जीवावर काट, अंगावर काटा येतोय. बरं, आणखी पुढे काय झालं मग?
त्यानंतर मग आम्ही एक अंदाजाने पलीकडे साईडने खाली गेलो आणि बॅटरीच्या साईडने आम्ही चेक केलं तर ती त्या त्या छोट्याशा झाडावर बसून आता अशी वरती करत होती. मग आम्ही तिथं आमचं सामान काढून सगळं एक आम्हाला एक रोप कमी पडत होता. मी भाऊंना परत फोन केला, भाऊ तुम्हाला यावं लागेल, रोप कमी पडतोय. पण रोपची ऍडजस्टमेंट झाली आणि मग आम्ही तिला एक दहा मिनिटात तर रेस्क्यू करून बाहेर काढले.
त्या ठिकाणी पोलीस प्रशासन कोणते कोणते होते?
ह्या ठिकाणी युनिट पाचचे पोलीस होते,
बरं
आपले तळेगाव दाभाड्याचे पण पोलीस होते, शिरगाव परंदवडीचे पण पोलीस, या ठिकाणी तीन गाड्या पोलिसांच्या होत्या.
बरं, त्यानंतर त्या महिला तुम्ही बाहेर काढून नंतर पुढे का कुठे दाखल केलं?
त्यानंतर त्या महिलेला बाहेर काढून आम्ही ॲम्ब्युलन्समध्ये तिला साई ॲम्ब्युलन्स होती, त्यात आम्ही तिला उपचारासाठी सोमाटणे फाट्याला रवाना केलं.
ओके सर, धन्यवाद.
ए पुढं खोले बर का विनय, डायरेक्ट ढाळ आहे बघ.
अरे त्या रस्सीला पकडून पकडून मागचे थोडं थोडं पुढे जावा, थोडं थोडं रस्सीला पकडून आहे ना.
विनय ढाळ आहे ढाळ. हा बघ,
हे काय दाखवतोय ना, एकदम परफेक्ट दाखवतोय मी, काय विषयच नाही.
हा हा
हा दिसला दिसला दिसला, थांब दोन मिनिटं थांबताय, आलो बघ.
ढाळ आहे बघ पुढं.
नाही नाही पोह बिऊ नको बाबा, जात जसं चालत चालत जात एकदम सावकाश सावकाश पाय ठेव. पण मग मला एक कळलं, मग एवढं ती पोरगी असल्यामुळे चालत नसेल आली इकडे, हिंमत नसेल गेली तिने.
चाल सुद्धा येऊ शकत नाही, घाबरून नाही का येडे बाई म्हातारी रे, म्हातारी रे,
ए, अरे, आजी पण आहे.
म्हातारीच आहे.
हा ओके ओके ओके, हा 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 okay okay okay, no problem.
ए वडे, ए वड,
चला चला चला, बास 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 बास, थांबा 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 थांबा.
थांबा थांबा थांबा,
हा आजी चला, काय विषय नाही आजी,
उभ्या राहा. नाही घाबरू नका, घाबरू नका, काय नाही काय नाही आले.
काहीच विषय नाही, काय घाबरू नका, काय प्रॉब्लेम नाही, काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही एकटेच होते ना? एकटेच आहे ना?
ओके ओके,
काय विषय नाही.
चला चला.
आता आपल्यासोबत वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश गराडे आहेत. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. त्यांच्याकडनं अनेक ठिकाणी रेस्क्यूचं ऑपरेशन केलं जातं, अनेक ठिकाणी जीव सुद्धा वाचवले जातात, परंतु मावळातील पाऊस पाहता अनेक ठिकाणी नद्या ज्या आहेत ते तुडुंब भरलेल्या आहेत. तर त्यांना आपण विचारू की नक्की त्यांनी नागरिकांना काय आवाहन केलं पाहिजे जेणेकरून अशा काही संभाव्य घटना घडू नयेत. सर नमस्कार, काय सांगाल? भरपूर ठिकाणी पाऊस पडतोय तरी सुद्धा काही नागरिक जीवाच्या आकांताने कुठेतरी असतात किंवा जात असतात, अनेक ठिकाणी पर्यटक येत असतात, आपण काय नक्की आवाहन कराल?
नमस्कार, मी निलेश गराडे, वन्यजीव रक्षक मावळ संस्था संस्थापक. आप सध्या ना पूर परिस्थिती झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी पाण्याचा प्रवाह एवढा वाढलेला आहे की कुणीही शक्यतो घराच्या बाहेर निघू नये. पाण्याचा प्रवाह जास्त आहे. जर काही काम नसेल तर शक्यतो घरीच राहावे. दुसरी गोष्ट, रात्री आम्हाला प्रशांत सोनवणे यांचा फोन आला होता की गोडूंब्रे गावामध्ये एक कोणाचा तरी आवाज येतोय की मला वाचवा, मला वाचवा. त्या अनुषंगाने मी संस्थेचे सदस्य विनय सावंत, कमलेश राक्षे व इतर सदस्य यांना फोन केला की तुम्ही लवकरात लवकर स्पॉटवर पोचा, तुमच्या घरात जवळ असल्यामुळं ते लवकर. विनयचे वडील व इतर सर्व सदस्य स्पॉटवर पोचले.
तर स्पॉटवर आल्यानंतर एका झाडीमधनं असा आवाज येत होता एका महिलेचा की कोणाच्या व्यक्तीचा की मला वाचवा. मग आजूबाजूचा परिसर सर्च केल्यानंतर त्या झाडीमध्ये एक महिला असल्याचे दिसले. महिलेला व्यवस्थित सुखरूपपणे बाहेर काढून तिला प्रथमोपचारासाठी हॉस्पिटलला पाठवण्यात आलं होतं.
बरं, मावळामध्ये अनेक पर्यटक येतात, सेल्फी पॉईंट असो किंवा कुठेतरी नवीन त्यांना दिसत असतं म्हणून आपण तिथं पाहणी करायला जातो, तर मावळातील पर्यटकांना आपण नक्की काय आवाहन कराल?
तर पर्यटकांना जर आपल्याला स्पॉट माहिती नसेल की कुठे जायचं, कसं जायचं, वॉटर डॅम म्हणजे ज्या ठिकाणी जायचं, आपल्याला बरेच ठिकाणी पर्यटक नवीन असतात, खोलीचा अंदाज नसतो माहिती की ते किती खोल असू शकतं, काय असू शकतं. ओढे नाले असतात, ओढे नाल्यावरती ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस गवत हिरवं होऊन त्या शेवळ तयार होतं, शेवळवरनं पाय घसरले जातात. त्यामुळं पर्यटकांनी शक्यतो माहिती नसलेल्या स्पॉटवर जाऊ नये. जरी माहिती असेल तरी पाण्यात उतरू नये. सेल्फी काढताना विचार करावा की कसा फोटो काढावा, काय करावा.
ओके सर, धन्यवाद. आता आपल्यासोबत वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे आणखी एक सभासद आहेत राक्षे साहेब, आपण त्यांच्याकडे सुद्धा जाणून घेणार आहोत की नक्की त्यांची प्रतिक्रिया काय. सर नमस्कार, काय सांगाल आपण?
नमस्कार. रात्री साडेबारा पावणे एक दीडच्या दरम्यान आमच्या आपत्ती व्यवस्थापन पुणे मावळ वन्यजीव रक्षक ग्रुपवरती मॅसेज आला की अशी अशी घटना गोडूंब्रे पुलावर घडली आहे.
बर.
तर आम्ही सभासद विनय असेल, मी असेल, आमचे निलेश भाऊ गराडे असेल, हे सर्व आम्ही इथं घटनास्थळी पोहोचलो. तळेगाव पोलीस स्टेशन असेल, परंदवडी पोलीस स्टेशन असेल, युनिट पाचचे पोलीस असतील, सर्व घटनास्थळीवर पोहोचून महिलेला वाचवण्यात यश आलेलं आहे.
आता या ठिकाणी मावळात भरपूर पाऊस पडतो, या ठिकाणी सुद्धा पाण्याचा प्रवाह जास्त होता, मग रात्री पाऊस तर होताच, परंतु तरी पण तुम्ही म्हणजे कसं एक धाडस केलं की आपल्याला त्या ठिकाणी वाचवायचं आहे?
रात्री इतका पाऊस पडत होता, रात्री एक दीडच्या दरम्यान, आणि पाणीचा प्रवाह वाढत होता. परंतु आम्ही परिस्थिती पाहून आतमध्ये घुसून विनय आमचा सगळ्या दोर वगैरे घेऊन आतमध्ये घुसून त्या महिलेला काढण्यात यश आले आम्हाला त्याच्यामध्ये.
ओके सर, धन्यवाद.